हृदय हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव भगवान रामचंद्र महाराज कपिवर हनुमान महाराज श्री गुरु मोतीराम महाराज की जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम महाराज की जय, महाराज की जय.
हरी श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. प्रभु रामचंद्राय नमः. सोळा पंधरा. हरी दिसतोशी जैसा रामदूत वनरा ग्रहित, कोण कार्य त्वरित तुम्ही येथे येणे केले.
केले. चरितम रघुनाथस्य शतकोटी प्रविस्तरम एकेकम अक्षरम पुंसाम महापातकनाशनम. जीवनाला पवित्र करणारी, पावन करणारी अशी ही प्रभू रामचंद्रांची जीवनचरित्र गाथा. कथा परिसता रामायण पूर्वज उद्धरती जाण, पूर्वजांचे नवलावो कोण उद्धरती जाण त्रिजगती. जीवनामध्ये आनंद निर्माण करणारी भगवान श्री रामचंद्र प्रभूंची ही कथा आहे. आणि मोठ्या उत्साहाने आनंदाने चालत असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह तथा ज्ञानयज्ञ सोहळा, त्यामध्ये विशेष करून लक्ष्मण शक्तीचं आयोजन समस्त गावकरी मंडळीच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. आणि त्यामध्ये आलेली ही सेवा शक्ती कथाप्रसंग अशा प्रकारे चाललेला आहे. काळनेमीला रावणाने पाठवलेला आहे की रा हनुमंताला त्या ठिकाणी रमवायचं. रमवल्याच्या नंतर विलंब होईल, दिवस निघेल आणि लक्ष्मण निश्चित मरेल. म्हणून कालनेमीनं सुंदर अशा प्रकारचा आश्रम त्या ठिकाणी निर्माण केलेला आहे. सुंदर वनराई निर्माण केलेली आहे, सुंदर झाडं आश्रम अशा प्रकारे निर्माण केला. आणि निर्माण केल्याच्या नंतर हनुमंत त्या ठिकाणी आले. हनुमंतरायाचं पूजन त्यांनी केलं काळनेमीनं. जसा काळनेमी कसा दिसू लागला, प्रत्यक्ष वाटू लागला कित्येक दिवसाचा काय तपश्चर्या बसले महाराज बसलेले. हनुमंतराय त्या ठिकाणी आले आणि काय भक्ताच्या ठिकाणी काय असतं, सर्वांना जे जे दृष्टी दिसे ते ते हरिरूप, सगळं माणसाला देवच दिसतं. हनुमंतरायाला राक्षस सुद्धा देव दिसू लागला. आता तो काळनेमी हनुमंतरायाला बोलू लागला, वानराच्या देहामधला कोणीतरी रामदूत मला तो दिसतोयस, असं तो काळनेमी बोलू लागलेला आहे.
म्हणाल काय तू जाणशी, मज भेटी झाली बहुत ऋषी, त्याही सांगितले वर्तेशी,
हो बर हो हो
ऐक तुझ पाशी सांगेन.
सांगेलो. काळनेमी सांगू लागला, तुझ्या मनामध्ये शंका येईल म्हणला की मी रामदूत आहे असं या महाराजांना कसं ओळखलं कडे, तुला शंका निश्चितच निर्माण होईल. पण मी म्हणला खूप दिवसापासून जप तप करणारा महाराज आहे, मी काय आजचा नाही, आजकाल निर्माण झालेला नाही, मला बऱ्याचशा ऋषीमुनींची भेट झालेली आहे आणि त्या ऋषीमुनींनी प्रभू रामचंद्रांची मला ख्याती कीर्ती सांगितलेली आहे, म्हणून मी तुझ्यापाशी सांगत आहे.
राम लक्ष्मण बंधू दोघे
हो
पितृवचनाशी निगती घे. आ क्रमोनिया मा स्वांगे
हो
वना वेगे पयाले.
आले तर सांगू लागले, पितृवचन कार्यार्थ साधण्यासाठी, पित्याचं वचन कार्य साधण्यासाठी दोघं बंधू राम लक्ष्मण हे कुठं निघालेले, चौदा वर्षाच्या वनवासासाठी निघालेले आहेत.
आ
सगळ्या प्रकारचा असा प्रसंग हुबेहूब हिट असा तो कालनेमी हनुमंतरायाला सांगू लागलेला आहे.
त्याचा पुरुषार अद्भुत परिसदा तो कपिनाथ आवडी उठली भूत अनुचारित परिसावया.
हो बरिसावी प्रभू रामचंद्रांचं चरित्र ऐकताना मारुतीरायाच्या अंतःकरणामध्ये काय होऊ लागलं, अत्यंत आवड निर्माण होऊ लागली आणि आनंद वाटू लागला. भगवंताचं नामस्मरण चरित्र ऐकत असताना आपण काय कार्य करायला आलोत हे हनुमंतराय विसरून त्या ठिकाणी गेलेले आहेत.
स्वयवरी भागिले हर कोदंड रावणाचे काळे तोंड झाडिले पर्वताचे बळवंड केस प्रचंड घेतले.
हो घेतले. तर सांगू लागला की रावणाला त्या ठिकाणी जाऊन लंकेमध्ये थांबलेले आहेत, अशा प्रकारचा काळ नेहमी हनुमंतांना सांगू लागलेला आहे.
सीते सवित दोघे जण
बर
वना निघाले आपण मारून या राक्षसारून वाळी दान मारिला.
हो मारिला हुबेहूब रामायण कालनेमी सांगू लागलेला आहे माग घडलेला प्रसंग. दोघ जण निघाले म्हणले, सीता सीता आई साहेबांना सोबत घेतलेला आहे आणि येत असताना काय काय कार्य केले ते संपूर्ण सांगू लागले. वालीला मारलं, सुग्रीवाला सोबत घेतला आणि लंकेमध्ये येऊन रावणासोबत युद्ध करू लागलेले आहे.
राजे सुग्रीवा दिले वानर सैन्य भय केले त्याने वान देखिले म्हणून पुशिले उत्तर.
उत्तर तर सांगू लागला, वालीला मारलं, सुग्रीवाला राज्य दिलं आणि संपूर्ण वानर सेनेला घेऊन भगवान रामचंद्र प्रभू लंकेमध्ये आलेले आहेत.
स्वागता सोगा तुझा सलात करावे मज जरी दे कशी अधिकार वाद जीवीच्या गुज तुझ सांगो.
काळनेमी म्हणू लागला, मी तुला माझ्या अंतःकरणातली गोष्ट सांगायलो, जीवातली गोष्ट सांगायलो. मला ही रामकथा म्हणजे मला संपूर्ण हुबेहूब माहिती आहे, म्हणून तुला मी हनुमंता या ठिकाणी सांगत आहे.
श्रीरामाची निज कथा बसाय कथा उल्हास कपिनाथा देखोनी सादरता वानरी.
वानरे भगवान रामचंद्र प्रभूंचं चरित्र त्या ठिकाणी हनुमंतराय ऐकू लागले आणि मनाला अतिशय आनंदी आनंद होऊ लागला. रामचंद्र प्रभूंची कथा अशी आहे महाराज, ऐकत असताना अंतःकरणामध्ये आवड आणि आनंद निर्माण होतच असतो. आणि ते तर विशेष भक्त श्री रामचंद्र प्रभूंचे हनुमंतराय होते.
श्रीरामा साजर जाणी रावण कपट येऊनी सूर्याश्रम देखोनी श्रीराम पत्नी चो
हो, चोरीले एवढंच नाही म्हणले हनुमंता, रावण म्हणले कपट वेशानं पंचवटीमध्ये आला आणि सीता आई साहेबांना भिक्षेच भिक्षा मागू लागला आणि सीतेचा हरण रावणाने कपटाने केलेला आहे.
ते सीतेच्या धावण्याची श्रीरामानी गेले गेशी मार्गे आले होता राक्षसाशी श्रीराम त्याशी मारिले.
मारिले. सीता आई साहेबांना रावण घेऊन गेला आणि भगवान रामचंद्र प्रभूंनी रावणाला मारण्यासाठी या ठिकाणी लंकेमध्ये आलेले आहेत.
वाळीने पाडून सुग्रीवाशी हारिले स्त्री आणि राजाशी रामे मारो त्याशी सुग्रीवाशी संस्थापिले.
हो, बरोबर. संस्थापिले. दुसरं म्हणले त्या ठिकाणी आले कुठं, सुग्रीवाच्या नगरीमध्ये आल्याच्या नंतर त्या वालीनं काय केलं होतं, सुग्रीवाची पत्नी आपल्या करून घेतली होती, तिला बंदिस्त टाकलं होतं आणि त्या वालीवरती सुग्री सुग्रीवावरती वालीनं काय केलं होता, अत्याचार केला होता. आपली पत्नी हरून घेतली, सर्व अधिकारी हरून घेतले आणि सुग्रीवाची दुरावस्था त्या ठिकाणी केली होती. पण भगवान रामचंद्र प्रभू त्या ठिकाणी आले, आपल्या भक्ताची संपूर्ण सुव्यवस्था त्यांनी केली, वालीचा निपात केला आणि सर्व काही व्यवस्थित करून रामचंद्र प्रभू पुढे मार्गस्थ झाले.
सुग्रीव राजा महावीर सकळ वानरांच भार झाले श्रीरामाच किंकर होत कार होवोनी.
हो हो सुग्रीव राजा काही सर्वसामान्य नव्हते म्हणले, आणि सर्वसामान्य नाहीत का, तर वानरांचा सर्व दळभार त्यांच्या सोबत आहे, विशेष अशी सैन्य वानरांची त्यांच्या सोबत आहे. आणि भगवान रामचंद्र प्रभूंच्या कृपेनं सर्व वानरगण, सुग्रीव आणि मी सुद्धा रामचंद्र प्रभूंच्या सेवेमध्ये लागलो आणि त्यांचं कार्य तुम्ही त्या ठिकाणी करतात असं कालनेमी हनुमंताला सांगू लागलेले आहेत.
दोघा पडल्या आधी संख्ये समुद्री शिळा बांधल्या देखण लागत आणि मिशेक लंका सन्मुख येते झाले.
येते झाले. तर तिथून म्हणले आम्ही पुढे आलो तर लंकेवरती समुद्रावरती काय बांधला, आम्ही सेतू बांधला आणि लंकेवर त्या ठिकाणी चाल करून गेलो होतो.
युद्ध झाले घोरंदर रावणा प्रदानी कुमार मारिले सैन्य झुंजर मारिले समग्र एक.
हो, घनघोर असं लंकेमध्ये युद्ध झालं म्हणले आणि युद्ध झाल्याच्या नंतर एक एक वीर असा मारला, इतकं घनघोर युद्ध झालं, सर्व मोठे मोठे महाबलाढ्य वीरांना त्या ठिकाणी रणांगणामध्ये मारलं. अशा प्रकारचा हनुमंतराय सांगू लागले.
दुःखे कवळला रावण घेवणी ब्रह्मशक्ती आपण हृदय सौमित्राचे लक्षुन शक्ती दारुण आलेले.
तर म्हणले आता हे एवढं दुःख, सर्व आपला परिवार त्या ठिकाणी मेला, डोळ्यात एकच सर्व कुळ नष्ट झालं. रावणाला आता दुःख वाटू लागलं, खेद करू लागला म्हणले. आणि त्या रागे रागे युद्धावरती रणांगणावरती रावण आला आणि लक्ष्मणावरती शक्ती त्यांनी सोडलेली आहे.
शक्ती भेदो हृदयाशी निघून गेली भूमीशी आधी विकळता सौमित्राशी पडिला निशियष्टित.
हो, तर म्हणले शक्ती इतकी ज्वाज्वल्य होती, राम रामभक्ताला ती शक्ती काही करू शकत नव्हती, पण कपट करून रावणानं ती शक्ती लक्ष्मणाच्या हृदयामध्ये भेदली. ती शक्ती लागल्याबरोबर हा लक्ष्मण रा लक्ष्मण जमिनीवरती विकळ होऊन त्या ठिकाणी पडले आणि हा सर्व खटाटोप त्या ठिकाणी उभा झालेला आहे.
वाचवावया सौमित्राशी नेवालो औषधीशी सूर्य नये पा उदयाशी मज त्वरीशी जाणे असे.
हो, आणि लक्ष्मणाला वाचवण्यासाठी मी द्रोणागिरी पर्वताच्या दिशेने चाललेलो आहे आणि सूर्य उदय होण्याच्या आधी मला यायचंय औषधी घेऊन आणि लक्ष्मणाला उठवायचंय असं हनुमंतराय बोलू लागलेले आहेत.
पुंडलिक व्रते हरिविठ्ठल ज्ञान
वरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. झालेली सेवा संत चरणी समर्पित.
दाजी ते महाराज.